टाळू म्हणून टळत नाही, कळतंय पण वळत नाही. टाळू म्हणून टळत नाही, कळतंय पण वळत नाही. स्वातंत्र्याचा जमा खर्च अजून मित्रा जुळत नाही. स्वातंत्र्याचा जमा खर्च अजून मित्रा जुळत नाही. एवढी क्रांती घडून गेली, किती माणसं किडून गेली. एवढी क्रांती घडून गेली, किती माणसं किडून गेली. माणसासाठी मतं आली, मतामागून भूत आली, भूतासाठी शीत आली. घोषणाबाजी उदंड झाली, शब्द कोणच पाळत नाही. स्वातंत्र्याचा जमा खर्च अजून मित्रा जुळत नाही. तळ हातावर घेऊन प्राण लढणाऱ्यांना नव्हतं भान. तळ हातावर घेऊन प्राण लढणाऱ्यांना नव्हतं भान. मंतरलेला काळ होता, खादीलाही होती शान. आता बदनाम झाली खादी, खादी घालून आली प्यादी. आता बदनाम झाली खादी, खादी घालून आली प्यादी. ज्याला त्याला पाहिजे गादी. खरा लोकसेवक आता शोधून सुद्धा मिळत नाही. स्वातंत्र्याचा जमा खर्च अजून मित्रा जुळत नाही. स्वातंत्र्याने काय केले? स्वातंत्र्याने काय केले? गोरे गेले, काळे आले. स्वातंत्र्याने काय केले? गोरे गेले, काळे आले. संधी साधून गेले तेवढे कालचे चोर साव झाले. राजकारणात मिळता वाव रंकांचेही झाले राव. राजकारणात मिळता वाव रंकांचेही झाले राव. खोटा माल मोठा भाव. लोकशाहीच्या सूर्यावरचा काळा ढग काही ढळत नाही. स्वातंत्र्याचा जमा खर्च अजून मित्रा जुळत नाही. चमत्कार असा घडला, लाल फितीत कारभार अडला. चमत्कार असा घडला, लाल फितीत कारभार अडला. तुंबड्या भरून घेणार आणि गरीब माणूस इथला नाडला. खाकी काय आणि खादी काय, खाकी काय आणि खादी काय, ज्याचे त्याचे उलटे पाय. खाकी काय आणि खादी काय, ज्याचे त्याचे उलटे पाय. लहरी राजा आंधळा न्याय. एकविसाव्या शतकात असलं लंगडं घोडं पडत नाही. स्वातंत्र्याचा जमा खर्च अजून मित्रा जुळत नाही. स्वातंत्र्याचा जमा खर्च अजून मित्रा जुळत नाही.
धन्यवाद सर. अत्यंत.